नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. सुविद्य धन आपण सगळ्यांनी मिळवलं पाहिजे किंवा सुमार्गाने, सदाचरणाने, सत्कर्माने, सव्यवहाराने जे कर्म मिळवलं, जे कर्म करतो त्यातून जे धन प्राप्त होतं त्याला सुविद्य म्हणतात. म्हणजे चांगल्या मार्गातून उत्पन्न केलेलं, मिळवलेलं धन हे उत्तम प्रतीचं असतं, त्यातून कुठलंही अपाय आपल्याला होत नाही किंवा ते धार्मिक वृत्तीने, धर्मकर्माने, व्यवस्थेने कमवलेलं धन हे सुमार्गाने मिळवलेलं असतं, त्यामुळे ते उत्तम धन असतं आणि त्यातून कर्म केल्यावर फलप्राप्ती आपल्याला होते. म्हणजे पुण्यकर्म केल्यानंतर त्यातून फलप्राप्ती होते, कारण मिळवलेलं धन हे धर्मानुसार मिळवलेलं असतं. अधर्माने मिळवलेलं धन असेल आणि त्यातून जर धर्मकर्म होत असेल तर त्यातून फलप्राप्ती निश्चितपणे होत नाही. मग ते धर्माविना धन, त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. त्याने काय काय प्राप्त होतं मनुष्याला, किंवा धर्माविना धन जेव्हा येतं तेव्हा त्याबरोबर कसं दुःख येत जातं, त्यावर चिंतन करणार आहोत. तर धर्माविना धन जगी तो निर्धन, साधने होई प्राप्त सुख त्यात नाही. म्हणजे धर्माविना जर धन कमवलं, मिळवलं तर काय होतं? जगी तो निर्धन, तो निर्धनच राहतो. म्हणजे साधन त्याला प्राप्त होतात, सुखसंपत्ती उपभोगायचे साधन त्याला प्राप्त होतात, पण सुख त्यातून मिळत नाही. कारण अंतरंगामध्ये जाणून असतं की हे धन कुठून आलं आणि या व्यवस्था कुठल्या पैशातून आहे, त्यामुळे निर्मळ सुखाची प्राप्ती त्यातून होत नाही, होऊ शकत नाही. किंतु परंतु मनात राहतच की हे धर्माविना धन मिळवलेलं आहे. आणि धर्माविना धन अर्थ तो बाटे, पडून या फाटे कुमार्गी फसे. धर्माविना जर धन मिळवलं तर अर्थ बाटतो. अर्थ बाटणे म्हणजे विपरीत कर्म करण्यास प्रवृत्त व्यक्ती होतो. सार्थ कर्म घडत नाही, अनर्थ घडवणारे कर्म हातून घडतात आणि त्यातून पडून या फासे, मग फासे पडतात, म्हणजे त्या जाळ्यात व्यक्ती अडकतो आणि कुमार्गाला लागतो, कुसंगतीला लागतो, कुमार्गी फसे. एवढं धर्माविना धन मिळवलं तर या या गोष्टी घडत असतात. धर्माविना धनी साधनांचा खेळ, साधनं भरपूर प्राप्त होतात त्या व्यक्तीला, त्याचा मेळ एकमेकांना लागत नाही. इतकं साधन त्याच्याकडे असतं, भरपूर साधन संपत्तीने युक्त असतो, पण त्यांचा एकमेकांचा मेळ लागत नाही, व्यवस्था त्याप्रमाणे राहत नाही.
आणि धर्माविना धन जर प्राप्त करून घेतलं तर अतृप्ती वाढते. व्यक्तीला अजून अजून धन मिळवावं असं वाटत राहतं, तृप्तता राहत नाही. कितीही धर्माविना धन मिळवलं तर तृप्तता होत नाही, अजून प्राप्त व्हावं, अजून मिळवावं असंच वाटत राहतं. आणि त्याने प्रवृत्ती व्यक्तीची खालवत जाते. ती व्यक्ती प्रवृत्तीने खालच्या स्तरापर्यंत वागत राहते आणि नीच कर्म करे. मग नको ते कर्म ती व्यक्ती करायला लागते. जिथे अधर्माचं धन असतं तिथे व्यक्ती कुसंगतीला लागते आणि विसंगत कर्म, कुकर्म, नीच कर्म करायला प्रवृत्त होते आणि तसे करतेही. कारण का तर मूळतः ते येणारं धन हे अधर्माने आलेलं असतं, म्हणून ते शाश्वत नाही, टिकत नाही. आणि मग हे पापांचा साठा, धर्माविना धनामध्ये काय होतं, पापांचा साठा, पाप साठत जातं आणि जे लुबाडून लाटून साठवलेलं असतं त्यातून फायदा कधीच होत नाही, कायम नुकसानच होत राहतं. म्हणून अतृप्तता वाढते आणि व्यक्ती अधर्माने वागायला लागते. आणि अशा व्यक्तीला कधी सुख प्राप्त होत नाही, सदैव दुःखच प्राप्त होत राहतं आणि दुःखाची साथ त्या व्यक्तीच्या कायम बरोबर चालते. कारण मूळतः धर्माविना धन ते मिळवलेलं त्या व्यक्तीने असतं. अशा प्रकारे धर्माविना धन जिथे जिथे व्यक्ती प्राप्त करेल, जो जो अधर्माचा मार्ग आहे त्यातून धर्म धन प्राप्त केलं तर इतक्या गोष्टी घडू शकतात. धन्यवाद.